नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी विशाल सोनवणे. तर रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. आता ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे, सोबतच ज्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे त्यांना प्रत्येकी नऊ हजार रुपये भेटणार आहेत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे आणि सोबतच केसरी रेशन कार्ड आहे अशा कुटुंबधारकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघू शकता, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुरू केलेली योजना आहे. त्या योजनेमध्ये कोणकोणता लाभ भेटणार आहे, गहू, तांदूळ, साखर, सोबतच दिवाळीला जो शिधा भेटतो याच्यामध्ये काय काय बदल करण्यात आलेले आहेत ते सुद्धा बघणार आहोत. आणि ज्यांनी के वाय सी केली नाही त्यांनी सुद्धा के वाय सी लवकर करायची आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व योजनांचा लाभ घेता येईल. तर बघू शकता, ज्या कुटुंबाकडे पिवळे रेशन कार्ड आहे आणि केसरी रेशन कार्ड आहे अशा कुटुंबाला सरकारकडून नऊ हजार रुपये भेटणार आहेत. परंतु ज्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा कुटुंबांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या कुटुंबाकडे पिवळे रेशन कार्ड असू द्या किंवा केसरी रेशन कार्ड असू द्या, जर तुमच्याकडे पांढरे रेशन कार्ड असेल तर तुम्हाला या योजनांचा लाभ भेटणार नाही. तर हे नऊ हजार रुपये कोणाला भेटणार आहे, तर ज्यांच्याकडे पिवळे आणि केसरी असे दोन्ही रेशन कार्ड आहेत. म्हणजेच प्रत्येक कुटुंबाकडे पिवळे रेशन कार्ड असू शकते तर दुसऱ्या कुटुंबाकडे केसरी रेशन कार्ड असू शकते, परंतु त्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असलं पाहिजे. जर जास्त असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. कारण फक्त ही योजना महाराष्ट्र सरकारने सध्याच्या स्थितीला भरपूर योजना काढलेल्या आहेत. आता तुम्हाला तर माहिती, लाडकी बहीण योजना सोबतच अन्नपूर्णा योजना अशा भरपूर योजना काढलेल्या आहेत. सोबतच ही सुद्धा एक योजना रेशन कार्ड धारकांसाठी खास काढलेली आहे. परंतु दारिद्र्यरेषेखालील असलेल्या कुटुंबांना खूप कमी या योजनेचा लाभ भेटत आहे. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या ज्या कुटुंबांकडे पिवळे केसरी रेशन कार्ड आहे अशा कुटुंबांपर्यंत या योजना भेटतच नाहीत. कारण भरपूर योजनांचा लाभ कसा घ्यायचा हे सुद्धा माहीत नसतं, त्याच्यामुळे भरपूर जण याच्यासाठी अप्लाय करत नाहीत. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर याच्यामध्ये पात्र असाल तर नक्की फॉर्म भरा आणि प्रत्येकी नऊ हजार रुपये प्रत्येकी कुटुंबाला भेटणार आहेत. आता बघू शकता, सरकारने भरपूर योजना काढलेल्या आहेत, परंतु ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहेत त्यांना या योजनेचा लाभ भेटत नाही. जर भेटत असेल तर खूप कमी कुटुंबांना भेटतो, कारण त्यांनाच फक्त माहीत असतात काय काय योजना आहेत आणि कशा पद्धतीने याला अप्लाय करायचं आहे. परंतु आज आपण या योजनेमध्ये काय काय भेटणार आहे ते बघून घेऊया, जेणेकरून दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांना आर्थिक प्रोत्साहन मिळेल. त्याच्यामध्ये गहू, तांदूळ, साखर याच्यासोबत नऊ हजार रुपये भेटणार आहेत.
म्हणजेच तुम्हाला जे आधी गहू तांदूळ भेटायचं ते तर भेटणारच आहे, परंतु त्याच्यासोबत आता नऊ हजार रुपये भेटणार आहेत. म्हणजे दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांना आर्थिक प्रोत्साहन मिळेल. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, ही योजना का सुरू केलेली आहे तर दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांना आर्थिक प्रोत्साहन मिळेल आणि काटकसरीने चाललेला संसार अगदी सुरळीत चालण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. तर पुढेच बघू शकता, कुटुंबधारकांना पूर्णपणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी घेतलेला निर्णय आहे. म्हणजेच ही पूर्णपणे महाराष्ट्रासाठी योजना आहे. पूर्ण भारतामध्ये ही योजना सध्या तरी काय लागू नाही, परंतु महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी हा घेतलेला निर्णय आहे. म्हणजेच ही योजनामध्ये गहू, तांदूळ, साखर तर भेटेलच, परंतु एक्स्ट्रा तुम्हाला नऊ हजार रुपये भेटणार आहेत. त्याच्यामुळे ज्या ज्या कुटुंबांकडे पिवळे रेशन कार्ड आहे, केसरी रेशन कार्ड आहे, त्यांनी सध्याच्या स्थितीला एक ते दोन दिवसामध्ये लगेच के वाय सी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ घेताना कोणतीही अडचण येणार नाही. आता ही योजना सगळ्या गोष्टी झाली, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आवश्यक असणारी कागदपत्रे. सगळ्यात मेन मुद्दा आहे तो कागदपत्रांचा. तर याच्यामध्ये लागणार आहे आधार कार्ड. आता सर्वांना आधार कार्ड माहिती आहे आणि प्रत्येकाकडे असणारच आहे. जरी तुमच्याकडे आधार कार्ड नसेल, त्याची झेरॉक्स जरी असेल तरी पण चालू शकणार आहे. आता दुसरं जे आहे पॅन कार्ड. तर पॅन कार्ड भरपूर लोकांकडे सध्याच्या स्थितीला नाही आहे, त्याच्यामुळे ज्याच्याकडे आधार कार्ड आहे त्यांनी पॅन कार्डला ॲप्लाय करून ठेवायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस हा फॉर्म भरताल त्यावेळेस कोणतीही अडचण येणार नाही, सर्व कागदपत्रे तुमच्याकडे असणार आहेत. त्याच्याच खाली बघू शकता तिसरा मुद्दा, रहिवासी दाखला. आता हे रहिवासी दाखला तुम्ही ज्या गावामध्ये राहता तुम्ही त्या गावाचे रहिवासी आहे म्हणून तुमच्या ग्रामसेवकाकडून किंवा सरपंचाकडून एक दाखला असतो, तुम्हाला तर माहितीच असेल. रहिवासी दाखल्याऐवजी जर तुमच्याकडे पोलीस पाटील असेल त्यांचा जरी घेतला तरी पण चालू शकेल. आणि चौथं म्हणजे मतदान कार्ड. आता मतदान कार्ड भरपूर लोकांकडे आहे, परंतु काय काय कुटुंबांकडे मतदान कार्ड नाही. मतदान कार्ड म्हणजे पूर्णपणे आपण ज्यांना मतदान करत असतो तेच कार्ड असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल तर लक्की काढा. आणि शेवटचं ration card xerox. Ration card xerox, ration card असेल तरच योजना आहे, त्याच्यामुळे त्याची झेरॉक्स नक्की काढा. आता या सगळ्या गोष्टी बघितल्या, परंतु पात्रता काय काय पात्रता लागते ही योजना घेण्यासाठी, त्याच्यामध्ये पहिला जो मुद्दा आहे तो नागरिक महाराष्ट्र राज्याचा असावा. आता राज्याचा असावा तर आपण महाराष्ट्र राज्याचा राहतोय याचा आपल्याला कोणता तरी एक पुरावा द्यायचा असतो. त्याच्यामध्ये तुम्ही आधार कार्ड देऊ शकता, पॅन कार्ड देऊ शकता किंवा मतदान कार्ड देऊ शकता. दुसरा मुद्दा बघू शकता, कुटुंबाच्या आर्थिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असावे. आता याच्यासाठी आपल्याला उत्पन्नाचा दाखला काढावा लागतो. त्याच्यामुळे तुमचं जर उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असेल तर तुम्हाला या योजनेचा शंभर टक्के लाभ भेटणार आहे. परंतु अडीच लाखांपेक्षा एक हजार रुपये जरी वर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही.
तिसरा मुद्दा बघू शकता, घरातील सदस्य सरकारी नोकरीला नसावा. म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणीही सरकारी नसावी किंवा पेन्शनधारक सुद्धा नसावेत. म्हणजे तुमच्या घरातील कोणताही सदस्य नोकरीला तर नसावा, परंतु ते आता जर पेन्शन घेत असतील तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि चौथा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये रेशन धान्य कमीत कमी दहा वर्षांपासून तुम्ही घेत असावं. म्हणजेच तुम्ही पूर्वीपासून जर दहा वर्षांपासून जर रेशन धान्य घेत असाल तर खास तुमच्यासाठी योजना आहे. आता या योजनेमध्ये लाभ काय काय भेटणार आहे ते सुद्धा बघून घेऊयात. तर पहिला जो मुद्दा आहे तो वर्षाला एकूण नऊ हजार रुपये भेटणार आहेत. म्हणजेच प्रत्येक कुटुंबधारकांना नऊ हजार रुपये भेटणार आहेत. जर तुम्ही भाऊ असाल आणि तुमचे लग्न झालेले असेल आणि तुमचं कुटुंब हे वेगळं असेल आणि दोघांची रेशन कार्ड वेगळे असतील तर प्रत्येक कुटुंबाला नऊ हजार रुपये भेटणार आहे. परंतु तुमचं कुटुंब सर्व एकत्र असेल आणि सर्वांची नावे एकाच रेशन कार्डवरती असतील तर एकाच कुटुंबांना पूर्णपणे तुमचं जरी दोन कुटुंब असतील तरी एक कुटुंब धरून नऊ हजार रुपये दिले जाणार आहे. आता दुसरा जो लाभ भेटणार आहे त्याच्यामध्ये गहू, तांदूळ, साखर आणि दिवाळीला जो शिधा भेटतो तो सुद्धा भेटणार आहे. सोबतच नऊ हजार रुपये दिले जाणार आहे. जर तुम्हाला काय अडचण असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. तिसरा मुद्दा बघू शकता, जर रेशन दुकानदार कमी गहू, कमी तांदूळ आणि साखर देत असेल तर त्याच्यावरती कडक कारवाई होणार आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचं जे ठरलेलं आहे गहू, तांदूळ त्या पद्धतीनेच तुम्हाला जर देत नसेल तर त्यांच्यावरती कडक कारवाई सुद्धा होऊ शकते. आणि त्याच्या खालचा मुद्दा बघू शकता, चौथा मुद्दा, तर पैशाचा गैरवापर न करता कुटुंबांमध्ये लागणाऱ्या सोयीसाठी वापरावेत. जर तुम्ही पैशाचा गैरवापर न करता कुटुंबामध्ये जे जे लागणाऱ्या सोयीसुविधा असतात त्याच्यासाठी वापरले तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु तुम्ही याचा गैरवापर जर केला तर तुमच्यावरती सुद्धा कडक कारवाई होणार आहे. त्याच्यामुळे मराठी माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.